चौदा जानेवारीपासून या चार राशींचा होणार सुवर्णकाळ सुरू, मिळणार पैसाच पैसा. मकर संक्रांतीचा सण हिंदू धर्मात तसंच ज्योतिषशास्त्रात खूप खास मानला जातो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सूर्य धनु राशी सोडून शनीच्या मकर राशीत प्रवेश करेल. मकर राशीत सूर्याचे आगमन काही राशींसाठी भाग्यवान ठरेल. सध्या शनी मीन राशीत आहे. सूर्य आणि शनीचे हे विशेष संयोजन काही राशींसाठी भाग्यवान असतील. करिअर, संपत्ती आणि सन्मानात मोठ्या प्रमाणात लाभ होण्याची शक्यता आहे. हे विश्लेषण चंद्र राशीवर आधारित आहे. तर मग जाणून घेऊ मकर संक्रांतीला कोणत्या राशींचे नशीब फळफळणार आहे. मकर संक्रांती ही सूर्याच्या उत्तरायणाची सुरुवात आहे, जो देवांचा दिवस मानला जातो. म्हणूनच जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा ते अंधारातून प्रकाशाकडे संक्रमणाचे प्रतीक असते. या संक्रमणाच्या प्रभावाने खरमास संपतो आणि शुभशुभ घटनांना सुरुवात होते. वैदिक कॅलेंडरनुसार ग्रहांचा राजा सूर्य हा बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरा केला जाईल. या दिवशी ग्रहांचा राजा सूर्य धनु राशी सोडून दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केले असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. मेष राशी. मेष राशीत ग्रहांचा राजा सूर्य दहाव्या घरात असेल. कर्मभावात सूर्य असल्याने या राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. तुमच्या कामाचे कौतुक होईल. शिवाय पदोन्नती आणि पगार वाढण्याची दाट शक्यता आहे. नवीन नोकरीसाठी तुमचा शोध यशस्वी होऊ शकतो. सरकारी क्षेत्रातील लोकांनाही फायदा होऊ शकतो. व्यवसायातही नफा मिळू शकतो. व्यापारात गुंतलेल्यांनाही नफा मिळू शकतो. तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्यांना कठीण लढा देऊ शकता. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. तुमचे आरोग्यही चांगले राहील. योगासने आणि ध्यानधारणा यामुळे तुमच्या शरीराला आकार मिळेल आणि मानसिकदृष्ट्या तुम्ही सक्षम राहाल.
आज तुम्हाला आपल्या संतांमुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता दिसत आहे, यामुळे तुम्हाला बराच आनंद होईल. घरातील सदस्यांच्या विविध अडचणींवर मात केल्यास तुम्ही सहजपणे ध्येय गाठू शकाल. तुमच्या प्रिय व्यक्तीस भेटलात की तुमच्या मनावर प्रणयाराधन करण्याचे विचार घोळतील. आज वेळ व्यर्थ कामात खराब होऊ शकतो. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासमवेत आयुष्यातली एक उत्तम संध्याकाळ व्यतीत कराल. शक्यता आहे की आध्यात्मिकतेकडे तुमची तीव्र ओढ असेल. सोबतच तुम्ही योग कॅम्पमध्ये जाऊ शकता. धर्मगुरूचे प्रवचन ऐकण्याचाही योग बनू शकतो किंवा कुठले आध्यात्मिक पुस्तक तुम्ही वाचू शकता. भाग्यांक सहा. भाग्यरंग गुलाबी. उपाय: हिरवे वाहन वापरल्याने तुमची वित्तीय स्थिती चांगली राहील. वृषभ राशी. मकर संक्रांती तुमच्या भाग्याचे घर सक्रिय बनवेल. या राशीच्या नवव्या घरात सूर्य असेल, त्यामुळे या राशीच्या लोकांचे भाग्य अनुकूल असेल. भावंडांकडून आणि पालकांकडून पूर्ण पाठिंबा मिळू शकतो. वडिलोपार्जित मालमत्तेतून महत्त्वपूर्ण फायदे मिळू शकतात. ते अध्यात्माकडे झुकतील, त्यामुळे त्यांना अनेक धार्मिक यात्रा करणे शक्य होईल. वडिलोपार्जित मालमत्तेबाबत सुरू असलेला वाद देखील सोडवला जाऊ शकतो. जोडीदारासोबत चांगला वेळ तुम्हाला घालवता येईल. एखादे झाड जसे स्वतः उन्हातान्हात असून देखील दुसऱ्यांना शीतल छाया देते, तसे आपले आयुष्य आहे. त्यामुळेच आपल्या एखाद्या मित्राने केलेली विशेष प्रशंसा ही तुमच्यासाठी आनंदाचा स्रोत असेल. तुमचा कोणी जुना मित्र आज व्यवसायात नफा मिळवण्यासाठी तुम्हाला सल्ला देऊ शकतो. जर तुम्ही हा सल्ला अंमलात आणला तर तुम्हाला धन लाभ नक्कीच होईल. सहकुटुंब सामाजिक कार्यात सहभागी होण्याने अधिक आनंद मिळेल. आज दिवसभर तुम्ही आपल्या जोडीदाराच्या प्रेमाचा अनुभव घ्याल. आज खूप सुंदर दिवस आहे. विद्यार्थी विद्यार्थिनींना आजचे काम उद्यावर नाही टाकले पाहिजे. तुम्हाला जेव्हाही रिकामा वेळ मिळेल आपले काम पूर्ण करा. असे करणे तुमच्यासाठी हिताचे आहे.
आज तुम्ही शृंगाराचा परमोच्च आनंद घेणार आहात. आज तुमच्या मनात उदासी राहील आणि तुम्हाला याचे कारणही करणार नाही. भाग्यांक पाच. भाग्य रंग हिरवा. उपाय, आपल्या इष्टदेवाची तांब्याच्या मूर्तीला घरात स्थापन करून त्याची दररोज पूजा केल्याने प्रेम संबंधांमध्ये सुधार होईल. सिंह राशी. तुमच्या राशीचा स्वामी ग्रह सूर्य आहे. म्हणूनच या राशीच्या लोकांसाठी मकर संक्रांती खूप खास असू शकते. सूर्य तुमच्या गोचर कुंडलीच्या सहाव्या घरात भ्रमण करेल. परिणामी या राशीच्या लोकांना हळूहळू प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. ते त्यांच्या शत्रूंवरही विजय मिळवू शकतात. शिवाय प्रलंबित असलेल्या कोणत्याही कायदेशीर किंवा न्यायालयीन प्रकरणाचा निकाल तुमच्या बाजूने लागू शकतो. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. तसंच भविष्यासाठी बचत करू शकाल. गरोदर स्त्रियांनी जमिनीवर चालताना विशेष काळजी घेण्याची गरज आहे. आर्थिक आघाडीवरील सुधारणा तुम्हाला तुमची प्रलंबित देणी आणि बिले देण्यास उपयोगी पडतील. आपल्या मुलांबरोबरचे आपले नातेसंबंध निकोप असू द्यात. भूतकाळ बाजूला सारून उज्ज्वल आणि आनंदी भविष्याकडे लक्ष असू द्या. तुमच्या प्रयत्नांना चांगले फळ मिळेल. शारीरिक अस्तित्व हे आता गौण आहे, कारण तुम्ही सदा सर्वकाळ एकमेकांच्या प्रेमाची अनुभूती घेत आहात. व्यक्तिमत्व सुधारण्यावर केलेल्या प्रयत्नांचे समाधानकारक फळ मिळेल. विवाहानंतर पापाचं रूपांतर पूजेत होतं आणि आज तुम्ही भरपूर पूजा करणार आहात. विनाकारण गोष्टींवर तुम्ही आपला किमती वेळ खराब करू नका, तेच तुमच्यासाठी चांगले असले. भाग्यांक नऊ. भाग्य रंग आकाशी. उपाय, कोणत्याही धार्मिक ठिकाणी ध्वज बॅनर द्या, आरोग्य चांगले राहील. मकर राशी. सूर्य तुमच्या राशीच्या लग्नाच्या घरात प्रवेश करत आहे. परिणामी या राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळू शकते. त्यांचा सामाजिक दर्जा वेगाने वाढू शकतो. राजकारण किंवा प्रशासकीय सेवांमध्ये सहभागी असलेल्यांनाही फायदा होऊ शकतो. आत्मविश्वास वेगाने वाढू शकतो. तुमचे आरोग्य सुधारेल आणि तुम्हाला उत्साही वाटेल. ध्यानधारणा आराम मिळवून देईल. तुम्ही प्रवास करणे आणि पैसे खर्च करण्याच्या मूडमध्ये असाल, परंतु नंतर त्याचे तुम्हाला दुःख होईल. घरातील कुणी सदस्याच्या व्यवहाराने तुम्ही चिंतित राहू शकतात.
तुम्हाला त्यांच्याशी बोलण्याची आवश्यकता आहे. प्रणराधन करणे अतिशय उत्साहाचे ठरेल, म्हणून लगेच तुमच्या प्रिय व्यक्तीशी संपर्क साधा आणि दिवसभर उत्साहात घालवाल. तुमचे संवाद कौशल्ये आणि कामातील कौशल्ये प्रभावी ठरू शकतील. तुमचा तुमची जोडीदार तुम्हाला खुश करण्यासाठी आज प्रयत्न करेल. आपल्या सर्जनशीलतेला पुढे नेण्यास चांगला दिवस आहे. काही असे विचार येऊ शकतात जे खरंच जबरदस्त आणि सृजनात्मक असेल. भाग्यांक दोन. भाग्य रंग करडा. उपाय, घराच्या चारही कोपऱ्यामध्ये लाल दगड ठेवल्याने पारिवारिक आयुष्य चांगल्या पद्धतीने चालेल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल.